Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे, याबद्दल आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी लोकमतचे वरिष्ठ सहाय्यक संपादक संदीप प्रधान सर आहेत. सर, निवडणूक पार पडलेली आहे, पहिले तुमची प्रतिक्रिया.
अ, निश्चितच निवडणूक आता पार पडल्यामुळे अ, म्हणजे उमेदवार आणि आपण पत्रकार, आपण थोडे सगळेच जण रिलॅक्स झालेलो आहोत. आपल्यावरती एक प्रेशर होतं गेले पंधरा दिवस, उमेदवारांवर तर खूपच होतं कारण ते प्रचार करत होते, पण आपल्यावर सुद्धा एक मोठ्या प्रमाणावरती प्रेशर होतं आणि ते आता थोडंसं कमी झालेलं आहे. सगळ्यांनाच आता निकालाची पर-, प्रतीक्षा आहे, त्यामुळे आता आपण बघूया शनिवारी काय होतंय, काय निकाल लागतायत ते.
की सर, गेली विधानसभा असेल किंवा ही विधानसभा असेल, ठाणे जिल्ह्यातलं एकूण मतदानाची जी टक्केवारी समोर आलेली आहे त्या टक्केवारीबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, निश्चितच हे मान्य करायला लागेल की राज्यातल्या काही भागांमध्ये, विशेषतः आदिवासी बहुल भागामध्ये ज्या पद्धतीने मतदारांनी मतदान केलेलं आहे भरभरून, तेवढं मतदान आपल्या शहरी भागामध्ये होत नाही. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये ह्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये एकोणपन्नास पन्नास टक्के मतदान झालं होतं आणि आता ह्या वेळेला ते छप्पन सत्तावन्न टक्के होईल अशा पद्धतीचा एक अंदाज आहे. उद्या नेमकी आपल्या हातात सगळी आकडेवारी, फायनल आकडेवारी येईल, त्यावेळेला हे स्पष्ट होईल की किती झालं. लोकसभेच्या वेळी सुद्धा जर आपण बघितलं तर अशाच पद्धतीने पंचावन्न छप्पन टक्क्यापर्यंत मतदान झालं होतं आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये जे काही एक प्रयत्नपूर्वक मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जे प्रशासनाकडून प्रयत्न झाले, सामाजिक संस्थांकडून झाले, उमेदवारांनी जे आवाहन केलं, या सगळ्याचा एक परिणाम झालेला आहे. दुसरं असं आहे की जी राजकीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये या गेल्या पाच वर्षामध्ये निर्माण झाली त्याच्याबद्दल सुद्धा मतदारांच्या मनामध्ये जे काही वेगवेगळी मतं आहेत, म्हणजे कुणी महाविकास आघाडीत निर्माण झाली यामुळे नाराज असू शकतो, कुणी महायुती फॉर्म झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा सहभाग झाला यामुळे नाराज असेल, तर या सगळ्याचा एक असा परिणाम झाला आहे की मतदार हे, अ, दोन हजार एकोणीस पेक्षा सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अधिक संख्येने घराच्या बाहेर पडलेलं आपल्याला दिसतात. अर्थात हे जरी वास्तव असलं तरी हेही वास्तव आहे की जवळपास बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस टक्के मतदारांनी, म्हणजे जर समजा पंचावन्न छप्पन टक्के मतदान झालं असेल तर जवळजवळ च-, चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्के मतदारांना असं सुद्धा वाटलं नाही की आपण घराच्या बाहेर पडून या लोकशाही प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. याखेरीज ज्यांनी नोटाला येऊन मतदान केलेलं आहे, मतदान केंद्रावर येऊन, त्यांना सुद्धा या राजकीय व्यवस्थेमध्ये कुणाच्या बाजूने निर्-, आपण निर्णय द्यावा याचा निर्णय करता आलेला नाही. त्यामुळे एकी, एकू, एकीकडे आपण हे जर बघितलं तर हे काही निश्चित समाधानाची बाब आहे की काही दोन तीन टक्के मतं वाढलेली आहेत, पण ओव्हरऑल जर आपण विचार केला तर लोकांमधली मतदानाबद्दलची अनास्था हा निश्चितच गंभीर विषय आहे.
की सर, निवडणूक पार पडल्यानंतर आणि निकालाच्या मध्ये जो चर्चा असते ती चर्चा असते ती एक्झिट पोलची. आता सध्या एक्झिट पोल समोर येतात आणि त्या एक्झिट पोलमध्ये बऱ्याचशा एक्झिट पोलमध्ये महायुतीकडे एक्झिट पोलचा कौल असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याकडे कसं बघता आणि त्यावर तुमचं काय मत आहे?
एक्झिट पोल करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या उत्साहाबद्दल कौतुकच करायला पाहिजे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे काही एक्झिट पोल केले होते त्यावेळी अनेक एक्झिट पोल हे आपण तोंडावर आपटलेले पाहिले. त्यांनी जे काही प्रेडिक्शन्स महाराष्ट्राबद्दल केली होती, देशाबद्दल केली होती, त्याच्यापेक्षा खूप विपरीत असे निकाल प्रत्यक्षामध्ये आले. म्हणजे एकाही एक्झिट पोलनी असं म्हटलं नव्हतं की महाराष्ट्रात तेवीस जागा मागच्या लोकसभेला मिळवणारा भाजप हा यावेळेला नऊ जागांवरती येईल. त्यामुळे एक्झिट पोल करणाऱ्यांच्या उत्साहाचं आपण कौतुकच केलं पाहिजे की एवढं सगळं मा-, म्हणजे काय मुखभंग होऊन सुद्धा त्यांचा एक्झिट पोल करण्याचा उत्साह कमी झालेला नाही. पण आपण जर बोलायचा विचार केला ह्या सगळ्या एक्झिट पोलबद्दल तर स्वाभाविकच आहे की लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर महायुतीनं जे काही प्रयत्न केले, हेतुतः प्रयत्न केले, म्हणजे अनेक योजना इथं लागू केल्या, लाडकी बहीण असेल, युवकांना काही एक रोजगाराची संधी देण्याचा प्रयत्न केला, वृद्ध लोकांना तीर्थ तीर्थयात्रेला पाठवण्याचा प्रयत्न, त्याच्याबद्दलची एक योजना सुद्धा केली, अशा अनेक योजना ज्या केल्या तर त्यामुळे कदाचित असं आपल्याला एक चित्र दिसू शकतं की गेल्या वेळेपेक्षा महायुतीतले जे पक्ष आहेत त्यांची परिस्थिती थोडी सुधारलेली असू शकते. म्हणजे नऊ जागा जेमतेम मिळवणारा भाजप आहे, त्यानं काहीतरी एक डॅमेज कंट्रोल केलेलं असू शकतं. शिंदे सेनेने सुद्धा उद्धव सेनेच्या पुढे आपण गेलं पाहिजे जागांच्या बाबतीमध्ये, याच्यासाठी कसून प्रयत्न केलेले दिसतात. अजित पवार ज्यांना लोकसभेला जेमतेम एक जागा मिळाली तर त्यांनी सुद्धा काहीतरी प्रयत्न केलेले असू शकतात आणि त्यामुळे महायुतीचा प्रयत्न हा आपली पुरी पोझिशन सुधारण्याचा असू शकतो. दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीनं सुद्धा जे काही आहे जागा वाटप असेल त्याच्यामध्ये एक जरी संघर्ष आपल्याला होताना दिसला एका क्षणाला महाविकास आघाडीत, तरी त्यानंतर आपण बघितलं तर काँग्रेसने ज्या पद्धतीनं थोडीशी पडती भूमिका घेतली, विशेष करून हरियाणाच्या निकालामध्ये जिथे काँग्रेसला फटका बसल्यानंतर काँग्रेसनी फार ताणून धरलं नाही आणि उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांच्यासाठी जागा सोडल्या.
त्याचा काय नेमका आता परिणाम होणार वगैरे ह्याचा विचार करायला लागेल. एक्झिट पोलवर आत्ता काहीतरी ठामपणे बोलणं याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. एक्झिट पोल करणाऱ्यांना कदाचित त्याबाबत काही वाटत नसलं तरी आपण बोलताना थोडंसं सावधपणेच बोललं पाहिजे असं माझं मत आहे. त्यामुळे आता नेमकं आपण एक्झिट पोलवरून काही कुठल्याही स म्हणजे ह्याला येण्यासाठी, निष्कर्षाला येण्यापेक्षा सुद्धा आपण शनिवारपर्यंत वाट बघणं हेच मला असं वाटतं अधिक विवेकी ठरू शकतं.
नक्की सर, ठाणे जिल्ह्याचा विचार केल्यास ठाणे जिल्हा हा पहिल्यापासून महायुतीचा बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणला जातो. अनेक प्रस्थापित या ठिकाणी नेते आहेत, म्हणजे असे आमदार आहेत की दोन दोन तीन तीन चार चार वेळा देखील निवडून आलेले असे आमदार आहेत. काय वाटतं या निवडणुकीमध्ये काही प्रस्थापितांना धक्का बसेल, काय वाटतं?
नाही, निश्चितच इथले जे काही प्रस्थापित नेते आहेत त्यांना धक्का बसणं फार कठीण आहे. म्हणजे जर समजा एखादी काही विशिष्ट अशी पद्धतीची एक लाटच असेल हां विरोधाची, तर आणि तरच अशा पद्धतीच्या घटना घडू शकतील, नाहीतर अन्यथा इथल्या नेत्यांनी म्हणजे ज्यां जे कोणी प्रस्थापित नेते आहेत, जे दोन दोन तीन तीन टर्म निवडून येतात, त्यांनी एक तर विकास कामं केलेली आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार होतं त्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथल्या बऱ्याच त्यांच्याबरोबर असलेल्या शिवसेनेच्या आमदारांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी दिला. अगदी शेकडो हजारो कोटीचा निधी ठाण्यामधल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये खर्च झालेला आहे आणि त्यामुळे ती विकास कामं निश्चितच लोकांनी बघितलेली आहेत आणि त्याचा एक काही ना काहीतरी परिणाम होणार. त्यामुळे एकदमच काही अशी विरोधाची सुप्त लाट असेल, म्हणजे जसं हरियाणामध्ये झालं की हरियाणामध्ये जाऊन आलेला प्रत्येक माणूस सांगत होता की तिथे काँग्रेसच्या बाजूनी वातावरण दिसतंय, पण प्रत्यक्षामध्ये जे काँग्रेसमधले अंतर्गत मतभेद होते त्याच्यामुळे एक सुप्त अशी एक विरोधाची लाट होती आणि त्याचा फायदा बीजेपीला झाला. तर तशा पद्धतीने जर काही सुप्त अशा पद्धतीचं खाली घडलेलं असेल तरच असं होऊ शकतं, नाही तर प्रस्थापितांच्या बाबतीत धक्का लागण्याचा मला तरी काही शंका वाटत नाही. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, यावेळेला मोठ्या प्रमाणावरती बंडखोरी झालेली आहे इथल्या अनेक मतदारसंघामध्ये. म्हणजे आपण जर बघितलं तर अगदी कोपरी पाचपाखाडीमध्ये काँग्रेसच्या मनोज शिंदेंनी बंडखोरी केलेली आहे. आपण जर बघितलं तर कल्याण पूर्वेमध्ये बंडखोरी झालेली आहे, कल्याण पश्चिमेमध्ये बंडखोरी झाली आहे, उल्हासनगरमध्ये बंडखोरी झाली आहे, मुरबाडमध्ये बंडखोरी झालेली आहे आणि ती महाविकास आघाडीतही झाली आहे आणि महायुतीमध्ये पण झालेली आहे. त्यामुळे ऐरोली बेलापूरचं उदाहरण दिलं पाहिजे, तिथे मोठ्या प्रमाणावर बंडखोरी आहे. तर या सगळ्यामुळे जर समजा काही आक्रमक अशा पद्धतीचं काही किंवा वेगळे असे काही जर निकाल लागले तर मला असं वाटतं त्याचं एक कारण असं असू शकेल की हे बंडखोर कशा पद्धतीनं मतं खेचतात किंवा बंडखोर कशा पद्धतीनं एखाद्या महायुतीला किंवा महाविकास आघाडीला डॅमेज करतात याच्यावरती मला असं वाटतं खूप बरंच काही अवलंबून आहे.
नक्कीच निवडणुकीच्या अगोदर ज्या काही घटना होत असतात, घडामोडी होत असतात, त्या आधारे निवडणुकीचे कल बदलत असतात, त्या दिशेने निवडणूक जात असते. जर आपण ठाण्याचा विचार केला, या सरकारचा विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा कितपत फायदा होईल, किंवा दुसरीकडे जर विरोधकांचा विचार केला तर शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, ती फुटल्याची भावनिक साथ त्यांनी घातल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. काय वाटतं, लाडकी बहीण योजना सरकारकडून करण्यात आली तर शिवसेना राष्ट्रवादी फुटल्याची भावनिक साथ यांच्याकडून करण्यात आली, काय वाटतं याबद्दल?
नाही, एक लक्षात घे-, घेतलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेचा निश्चितच एक महिलांवरती प्रभाव आहे, जादू आहे. काही प्रमाणामध्ये ज्या गोरगरीब महिला आहेत ज्यांना, अ, म्हणजे मुलांची फी वगैरे देणं सुद्धा शक्य होत नव्हतं कोरोनानंतर, अशा महिलांना एक दिलासा निश्चितच या योजनेमुळे मिळालेला आहे, यात काही वाद नाही. पण त्याचवेळी एक मुद्दा मान्य करायला लागेल आणि तो असा आहे की गेल्या एक दीड दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढलेले आहेत. म्हणजे लसूण असेल किंवा अन्य काही खाद्यपदार्थ, कोथिंबीर असेल, अशा असे दैनंदिन अगदी लोकांच्या दैनंदिन जीवनातले जे पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ, भाजीपाला, फळं असतील, यांचे दर प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे एकीकडे महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत असताना बाहेर मात्र त्यांना खाद्यपदार्थांसाठी ज्या भाजीपाला वगैरे घ्यायला लागतोय त्याचे जर दर इतके मोठ्या प्रमाणावर वाढत असतील तर मग ह्याचा परिणाम कुठेतरी असा होतो की एकीकडे या योजनेचा लाभ होत असताना ही नाराजी सुद्धा महागाईमुळे निर्माण होऊ शकते. राहता राहिला भावनिक ह्याचा मुद्दा, तर मला असं वाटतं की तो प्रश्न निश्चितच आहे, पण आता तो किती प्रभावी ठरतो, तो लोकांपर्यंत किती पोहोचवण्यामध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्याला यश मिळालंय, हे अर्थातच आपल्याला शनिवारी मतदानाच्या मत म्हणजे मतमोजणीच्या निकालानंतरच आपल्याला स्पष्ट होऊ शकेल.
गेल्या अडीच वर्ष जर आपण विचार केला तर ठाणे हा जिल्हा देशाच्या आणि महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी होता. मुख्यमंत्री देखील ठाण्याचे असल्यामुळे काय वाटतं, पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करण्याची संधी ठाण्याला मिळेल मुख्यमंत्री रूपाने?
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा मिळतात याच्यावरती बरंच अवलंबून आहे. जर एकनाथ शिंदे हे जर समजा खरोखरच पस्तीस चाळीस जागा पंचेचाळीस जागा मिळवू शकले, म्हणजे त्यांनी जे आमदार फोडून आणले तेवढे जवळपास तेवढ्याच जागांवरती त्यांनी जर उमेदवार निवडून आणले तर मला असं वाटतं की शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाचा दावा हा बळकट होऊ शकतो. पण त्याच वेळेला भाजपला किती जागा मिळतात हे सुद्धा फार महत्वाचं आहे. म्हणजे एकीकडे भाजप जी आता शंभरच्या पुढे आहे ती जर समजा सत्तर ऐंशी वरती रखडली आणि शिंदे मात्र समजा पस्तीस चाळीस आमदार घेऊन येऊ शकले तर अशा परिस्थितीत महायुतीमध्ये शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाचा दावा हा अधिक बळकट होऊ शकतो. मात्र भाजपला जास्त ताकद मिळाली, भाजपचे जास्त आमदार निवडून आले आणि त्या तुलनेमध्ये शिंदेच्या जागा या कमी होऊन त्या जर समजा वीस बावीस पंचवीसच्याही पुढे गेल्या नाहीत तर मात्र जे आता तू विचारतोयस की ठाण्याकडे जे मुख्यमंत्री पद होतं ते ठाण्याकडे राहील का, तर त्या बाबतीत मग एक अनिश्चितता निर्माण होऊ शकते.
नक्कीच त्याबाबत अनिश्चितता निर्माण होईल. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते तेवीस तारखेकडे. निकालामधून काय समोर येतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं यावेळी असणार आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या निकालातून कसं चित्र निर्माण होईल, कोणाचं सरकार येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.